आज देशभरात 47 ठिकाणी या रोजगार मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं. राज्यातही आज नागपूर इथं प्रत्यक्ष कर अकादमीच्या सभागृहात राष्ट्रीय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. नागपूर आयकर विभागाच्या प्रधान मुख्य आयुक्त डॉक्टर हर्षवर्धिनी बुटी या रोजगार मेळाव्यामध्ये उपस्थित होत्या. 79 उमेदवारांना विविध सरकारी विभागांची नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. ही नियुक्तीपत्र मिळाल्याबद्दल लाभार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
माझी सांख्यिकी अधिकारी या पदावर निवड झाली आहे. या पदाकरता मी केंद्रीय चयन आयोगाची परीक्षा दिली होती आणि ही प्रक्रिया अत्यंत सुरळीत आणि पारदर्शकपणे पार पडल्याबद्दल मी केंद्र सरकार आणि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे धन्यवाद.
आणि माझी सांख्यिकी अधिकारी या पदावर नियुक्ती झालेली आहे. मी या परीक्षेसाठी SSC CGLमधून सिलेक्ट झालेला आहे आणि मी एक वर्ष याचा प्रिपरेशन केली आणि भारत सरकारने मला ही संधी दिली, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. नरेंद्र मोदीजींचे खूप खूप धन्यवाद.
मैं यूपीएससी द्वारा कंडक्टेड एग्जामिनेशन में एनफोर्समेंट ऑफिसर के पद पर सिलेक्ट हुई हूँ इन ईपीएफओ। एंड इस प्रिपरेशन में मैंने जीएस और लेबर लॉज और सोशल सिक्योरिटी के बारे में पढ़ा और मैं अपने इस कार्यभार में अपनी पूरी एफिशिएंसी के साथ काम करूँगी और मैं कोशिश करूँगी कि सारे नागरिकों की मैं सेवा कर सकूँ।
पुण्यामध्ये केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या उपस्थितीत यशदा या संस्थेत रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी देखील उपस्थित होत्या. मुंबईमध्ये केसी महाविद्यालयात केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी 25 युवा नवनियुक्तांना गोयल यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. कार्यप्रवण लोकसंख्या वाढीच्या तुलनेत भारतात